तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही शॉकिंग गोष्टी सांगणार आहे. त्यातली सर्वाधिक शॉकिंग गोष्ट ही आहे की एक मुलगी चक्क 23 वर्षानंतर पहिल्यांदाच जेवली आहे. तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे किंवा हे ऐकूनच तुम्हाला यावर विश्वास बसणार नाही. परंतु आपण जेवणाची जी व्याख्या करतो त्या व्याख्येनुसार हे अगदी स्पष्ट आहे की ती 23 वर्षानंतर पहिल्यांदा जेवली आहे. इंग्लंडमधील 23 वर्षाची zoe sadler नावाची मुलगी, तर तिने जन्मल्यानंतरपासून गेल्या 23 वर्षात चक्क जेवण केलेलं नाहीये. मुळात zoe sadler हिचे खाण्यापिण्याबाबत इतके अगदी नखरे आहेत की त्याबाबत तुम्ही कल्पना करू शकत नाही. आणि मुळात तिचे जेवणाबाबत किंवा जेवणातल्या संपूर्ण आहाराबाबत हे नखरे का आहेत त्याला कारणही अगदी असंच काहीसं खास आहे. तर तुम्ही म्हणाल मग इतके दिवस ती मुलगी खात तरी काय होती? तर मुळात ती 23 वर्षात फक्त बटाटा चिप्स आणि सँडविच या दोनच गोष्टी खाऊन जगते आहे. या दोन पदार्थांखेरीज तिने जेवणामध्ये जे समाविष्ट असतं, ज्याला आपण संपूर्ण पौष्टिक आहार म्हणतो, त्यातला एकही पदार्थ खाल्लेला नाहीये. तिचं म्हणणं आहे की तिला इतर खाद्यपदार्थांचा गंध आलेला किंवा त्याचा वास जरी आला तरी तिला मळमळायला सुरू होतं आणि ती आजारी पडते. त्यामुळे तिने इतर कुठल्याही प्रकारचं अन्न तिच्या शरीरात जाऊ दिलेलं नाहीये. लहानपणी सर्वात पहिल्यांदा झो हिने पोटॅटो चिप्स खाल्ले. त्यावेळी तिला ते इतके आवडले की नंतर तेच अगदी तिचं जेवणाचा आहार झाले. झो हिनं इतर खाद्यपदार्थ खावेत यासाठी तिच्या आई-वडिलांनी अगदी जंगजंग पछाडले, नाना प्रयत्न करून पाहिले, पण झो कशालाही बदली नाही. ती उपाशीच राहिली, पण तिनं इतर कोणत्याही अन्नपदार्थांना तोंड लावलं नाही. त्यातल्या त्यात झोची आई एकच खाद्यपदार्थ तिच्या गळी उतरवू शकली, तो म्हणजे सँडविच. त्यामुळे आजपर्यंत चिप्स आणि सँडविच हे दोन खाद्यपदार्थ खाऊनच ती जगत आलेली पाहायला मिळते. झो पोटॅटो चिप्सची रोज 2 पाकिटं खाते. त्यातही तिच्या आवडीचा फ्लेवर असेल तर ती चिप्स फक्त केवळ चिप्सच खात राहते. त्याशिवाय ती सँडविचही शक्यतो अवॉइड करते. पण मुळात जंक फूड का असेना, पोटात काहीतरी गेलं पाहिजे, आपली मुलगी जगली पाहिजे या विचारानं तिचे पालक म्हणतात, तू चिप्स खायचे तर ठीक आहे खा, किंवा तुला जर सँडविच खायचं आहे तर खा, तुला आम्ही तुझ्या खाण्यापिण्यावरून काही बोलणार नाही. मुळात आता विषय असा झाला आहे की झोच्या शरीराचे यामुळे आरोग्याचे 12 वाजले आहेत आणि तिला त्याचं काहीच सोयीरसुतक पडलेलं दिसत नाही. अगदी इतरांना हाच सवाल असतो की मी दुसरे पदार्थ खाऊ शकत नाही, त्यामुळे मला जे आयुष्य असं आहे ते जगायला आवडतं. मुळात 23 वर्षानंतर तिला ज्यावेळेस पहिल्यांदा आता जेवण दिलं गेलं आहे, त्यानंतर तिला थोड्याफार प्रमाणात काही पदार्थ संपूर्ण आहारातले आवडलेले पाहायला मिळतात. आता मुळात तिला ही गोष्ट आधीपासून आवडत नाही. ती सुगंधाचं जे कारण तिने पुढं केलं, तर हा एक प्रकारचा आजार आहे ज्याला आरफिड असं म्हटलं जातं. या आजारालाच Neophobia असं देखील म्हटलं जातं. हा आजार होणाऱ्या लोकांची जगभरात संख्या अत्यंत कमी आहे, पण ज्यांना हा आजार होतो ते अनेकदा कायम एकाच प्रकारचं अन्न खातात. दुसरं इतर अन्न प्रकार आणलं किंवा तो त्यांना पचत नाही किंवा तो खाण्याची त्यांना एक माइंडमध्ये भीती वाटत राहते. या झो नावाच्या मुलीच्या बाबतीतही हा असाच प्रकार घडलेला पाहायला मिळतो.